सहावं ग्रह जसं पाहायला गेलं शुक्र ग्रह, तर शुक्र ग्रह हा सौंदर्य प्रदान करतो. कलाक्षेत्रामध्ये यश देण्याचा कारक म्हणजे शुक्र ग्रह आहे. शुक्र हा 64 कलेचा अधिपती आहे. कसलीही कला असेल त्यामध्ये आवड असेल तर त्यांचा शुक्र हा जर चांगल्या अवस्थेमध्ये जर असेल त्यांच्या आयुष्यामध्ये ऐश्वर देतो. किंवा जर इवन शुक्र खराब जरी असेल तर तो आपल्या शारीरिक पीडा पण देऊ शकतो. तो सेक्शुअल लाईफ जी आहे ती कुठे ना कुठे डिस्टर्ब करतो. त्याचा रत्न बघायला गेलं तर डायमंड आहे आणि त्याचाच उपरत्न ओपेल सुद्धा आहे. सेलिब्रिटींमध्ये जर पाहायला गेलं शुक्रांचा प्रभाव खूप चांगल्या लेवलला म्हणजे श्रीदेवी यांच्या पत्रिकेमध्ये होता. श्रीदेवी हे खूप मोठं नाव होऊन गेलेलं आहे. त्यांचं सौंदर्य असो किंवा त्यांचं कलाक्षेत्र असो. त्याचबरोबर जर पाहायला गेलं ऐश्वर्या राय बच्चन यांचंही सौंदर्य हे शुक्रामुळे आहे. जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांनी सुद्धा ओपेल रत्न हा धारण केलेला आहे.